तलवाडा येथे एस टी बसचा भीषण अपघात. डहाणू जव्हार मार्गावरील तलवाडा गावाजवळ मंगळवारी सकाळच्या सुमारास एस टी महामंडळाच्या डहाणू छत्रपती संभाजीनगर बसचा भीषण अपघात झाला. भरधाव वेगात असलेली बस समोरून आलेल्या ट्रकला वाचवण्याच्या प्रयत्नात रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी बसमधील चौदा प्रवाशांपैकी पाच ते सहा प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातावेळी बसमध्ये एकूण सव्वीस प्रवासी होते. धडक लागल्यानंतर इमर्जन्सी खिडकीतून प्रवाशांना बाहेर काढण्यात आले. अपघाताचे कारण समोर येताना सांगण्यात आले की अचानक रस्त्यावर गुरे आणि समोरून ट्रक आल्याने चालकाचा तोल गेला. या अपघातानंतर तलवाडा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व मदत कार्य सुरू केले. स्थानिकांचा संताप हा संरक्षण भिंत नसल्याने अपघात हे कायमचेच होत असतात. अपघातास्थळी स्थानिक ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त करत स्पष्ट आरोप केला की या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून शंभर मीटर अंतराची संरक्षण भिंत अर्धवट अवस्थेतच आहे. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे हे काम रखडले असून त्याचमुळे वारंवार अपघात होत आहेत. तशी आजची बातमी होती.